सटाणा मालेगाव रस्त्यावर सटाण्याकडून मालेगावच्या दिशेने जाणारी गुजरात महामंडळाची बस क्रमांक GJ 18 Z 9287 चिंचावड फाटा येथील गतिरोधकावर चालकाचे लक्ष नसल्यामुळे अचानक ब्रेक दाबल्याने गाडी रस्त्यावरून खाली सरकली. गाडीचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या बाजूला उभी असलेली लाल रंगाची i20 car क्रमांक MH 02 2346 या गाडीवर पलटी झाली. पलटी झाल्याने i20 कारचा अर्धा भाग दाबला गेला. या अपघातात गुजरात महामंडळाच्या बसमधील 2-3 व i20 कारमधील एक प्रवासी जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना मालेगाव रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. या अपघातात कुठलीही जीवितहानी न झाल्यामुळे एक मोठा अनर्थ टळला. अपघाताची माहिती सटाणा पोलिसात कळताच घटनास्थळी पथक पोहोचले व अपघाताची पाहणी करून पंचनामा करण्यात आला. हा अपघात बसच्या तांत्रिक कारणांमुळे झाला की ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यामुळे झाला याची अधिक चौकशी सटाणा पोलीस स्टेशनचे सहकारी करत असून वरील अपघाताचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.